आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचे कथालेखन पूर्ण करणार आहोत. तर कथेचे मुद्दे कशा प्रकारे असतात आणि कशा प्रकारे आपल्याला कथा पूर्ण करायची असते हे बघणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला मुद्दे दिलेले आहेत. एका माणसाच्या घरात उंदीर, त्याला उंदराचा राग, उंदराला पिंजऱ्यात पकडले, शेपटीला चिंधी लावून आग पेटवली, उंदीर घरात घुसला, घर पेटले आणि तात्पर्य. तात्पर्य म्हणजे काय, तर ह्याच्यातून तुम्हाला काय समजलं ते सांगायचं आहे आणि ह्या स्टोरीला एक नाव पण द्यायचं आहे. तर तुम्ही कशा प्रकारे लिहिणार आहात, चला व्हिडिओला सुरुवात करूया. उंदरामुळे झालेले नुकसान हे मी माझ्या स्टोरीला नाव दिलेलं आहे. त्यानंतर आता आपण पॅरा करून सुरुवात करायची आहे. एका गावात एक माणूस राहत होता. त्याच्या घरात रोज एक उंदीर येऊन धान्य खाऊ लागला. आता इथे तुम्ही लिहू शकता की एका गावामध्ये रामू नावाचा माणूस राहत होता. त्याच्या घरामध्ये रोज एक उंदीर यायचा आणि धान्य खायचा. धान्याचे खूप नुकसान होत असल्यामुळे त्या माणसाला उंदराचा प्रचंड राग आला आणि रोजच येऊन जर तो धान्य खायला लागला तर कोणाला आवडेल, त्यामुळे त्याला काय झालं तर त्याचा राग यायला लागला. तो म्हणायचा, हा उंदीर माझ्या घरातून हाकललाच पाहिजे. आणि मग त्याला वाटायला लागलं की काहीही करून ह्या उंदराचा बंदोबस्त केलाच पाहिजे. सेकंड पॅराग्राफवरती आहे, एके दिवशी त्या माणसाने उंदीर पिंजऱ्यात पकडला आणि शेवटी काय करतो तर तो माणूस त्या उंदराला पिंजऱ्यामध्ये पकडतो. उंदीर हाताशी लागल्यामुळे तो खूप आनंदी झाला आणि उंदीर त्याने पकडला त्यामुळे काय झालं तर तो खूप खुश झाला होता. पण या आनंदातच त्याच्या मनात सुडाची भावना निर्माण झाली आणि त्याला आनंद तर झाला होता, पण जेव्हा उंदीर त्याच्या हातात भेटला त्यावेळेस त्याला सूड म्हणजेच काय तर त्याला त्याचा बदला घेण्याची इच्छा झाली. त्याने उंदराच्या शेपटीला चिंधी बांधून त्याला आग लावली आणि मग त्याचा बदला घेण्यासाठी तो काय करतो तर त्याच्या शेपटीला एक चिंधी म्हणजे एक कपडा बांधतो आणि त्याला आग लावतो. आग लागल्यावर उंदीर वेदनेने धावत सुटला आणि घरात घुसला. आणि जेव्हा आग लागली तेव्हा काय झालं, त्याला भाजायला चालू झालं. त्यावेळेस तो उंदीर काय करतो तर धावत सुटतो आणि कुठे जातो तर त्याच्या घरामध्ये घुसतो. त्याच्या शेपटीवरील ज्वाळा पडद्यांना, कागदांना आणि लाकडाला लागल्या. म्हणजे त्याच्या शेपटीला जी आग लावलेली होती तो उंदीर घरामध्ये पळाल्यामुळे काय झालं, जी आग होती ती कशाला लागली, पडद्यांना लागली, घरामध्ये जे काही कागद होती त्यांना, आणि त्याचं घर लाकडाचं असल्यामुळे त्या लाकडांना पण लागली. काही वेळातच सगळं घर पेटलं आणि थोड्याच वेळामध्ये ह्या जाळामध्ये काय झालं तर त्याच्या पूर्ण घराला आग लागून सगळं घर पेटलं. घरातील सामान, धान्य, कपडे सगळं जळून खाक झालं. आणि त्याच्या घरामध्ये जे काही सामान होतं, जे काही धान्य होतं, जे कपडे होते, सगळं काय झालं तर जळून खाक म्हणजे पूर्णपणे जळून गेलं. उंदीर तर पळून गेला पण माणसाचे प्रचंड नुकसान झाले. आणि उंदीर तर काय पळून गेला पण नुकसान कोणाचं झालं तर त्या व्यक्तीचं झालं. त्याला आपल्या कृतीची खरी जाणीव झाली आणि मग त्या माणसाला समजलं की आपण किती मोठी चूक केली आहे ते. अशा प्रकारे तुम्हाला ही स्टोरी कंप्लीट करायची आहे. आणि आता तात्पर्य लिहायचं आहे म्हणजे मोरल ऑफ the story काय शिकलात तुम्ही या स्टोरीमधून, तर मी याच्यामधून दोन तात्पर्य लिहिलेले आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने तात्पर्य लिहू शकता.
रागाच्या भरात केलेले काम नेहमी आपलेच नुकसान करून जाते आणि रागाच्या भरात कुठलं पण काम केलं तर त्याने आपलंच नुकसान होतं. त्यामुळे कधीच रागाच्या भरामध्ये कुठलंही काम करायचं नसतं. संयम हा सर्वात मोठा गुण आहे. जर त्या व्यक्तीने थोडासा संयम ठेवला असता, म्हणजे पेशन्स ठेवले असते आणि जर शांत डोक्याने काम केलं असतं तर त्याचं एवढं नुकसान झालं नसतं. म्हणूनच काय, संयम म्हणजेच काय, पेशन्स हा सगळ्यात मोठा गुण आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही स्टोरी कंप्लीट करायची आहे. I hope तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.